नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं BMS, BHMS, BUMSचा चौथा राऊंड काल जाहीर झालेला होता. कालपासून ॲडमिशन प्रक्रियेसाठी 30 तारखेपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे. म्हणजे 28, 29, 30 असे 3 दिवस आहे. आज पहिला दिवस होता. अनेक मुलांनी कदाचित आजच ॲडमिशन प्रक्रियेसाठी जे ते संबंधित कॉलेजला भेट दिली असेल, परंतु विद्यार्थी पालकांच्या समोर अनेक असे प्रश्न आहेत की ज्याचं उत्तर विद्यार्थ्यांना मिळत नाही आहे. हे कॉमन प्रश्न आहेत, परंतु ज्यांना फ्रेश अलॉटमेंट मिळालेली आहे, पहिल्या राऊंडमध्ये मिळालेली आहे, अशा मुलांसाठी हे प्रश्न जरा मेजर आहेत. म्हणून या सगळ्या प्रश्नांना एकत्र उत्तर देण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेअर करतोय. 100% विद्यार्थ्यांना याचा नक्की फायदा होईल म्हणून आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करणार आहे. हा व्हिडिओ आपण गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता काही कॉमन प्रश्न आहेत. असं बरेच मुलं आहेत की ज्यांना ओपनमधनं अलॉटमेंट मिळालेली आहे. अर्थात ते रजिस्टर्ड कॅन्डिडेट जे होते ते रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये होते, कुठलीही कॅटेगरी असेल आणि विशेष करून मुलींच्या संदर्भाने जनरल कॅटेगरी सोडता इतर रिझर्व्ह कॅटेगरीच्या प्लस SEBC, OBC, EWS कॅटेगरीच्या मुली, तर यांना जर ओपनमधनं ॲडमिशन मिळालेलं असेल तर मग या केसमध्ये कॅटेगरी बेनिफिट मिळेल का किंवा शासनाच्या सवलती ज्या आहेत फीच्या संदर्भातल्या त्या मिळेल का? तर हा एक फार मोठा प्रश्न जो आहे तुम्हाला मिळालेला आहे, विद्यार्थ्यांकडनं आलेला आहे. तसंही आपण जर लिस्टवर नजर मारली तर अनेक विद्यार्थ्यांना जी फ्रेश अलॉटमेंट मिळालेली आहे ती ओपनमधनं मिळालेली आहे, कारण ओपनच्या सीट्स ह्या बऱ्यापैकी हायर साईडला होत्या. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर एखाद्या रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असाल किंवा तुम्ही फिमेल कॅन्डिडेट आहात जनरल कॅटेगरी सोडून, तर तुम्हाला ओपनमधनं जरी ॲडमिशन मिळालेलं असेल तरीही तुम्हाला या ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट लागू आहे, शासनाच्या फीसच्या सवलती लागू आहे. अर्थात तुमच्या पालकांचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असावं, कारण आता ॲडमिशन प्रक्रिया झाल्यानंतर जेव्हा तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भराल त्या ठिकाणी उत्पन्न विचारलं जातं. जर तुमचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे पालकांचं तर स्कॉलरशिपची, शैक्षणिक सुविधेची सुविधा तुम्हाला मिळणार आहे. ओपनमधनं ॲडमिशन हे ॲटोमॅटिकली मिळालेलं असतं, मेरिटवर मिळालेलं असतं, त्यासाठी तुमची काही चूक नसते. त्या ठिकाणी ओपनचा कॅन्डिडेट उपलब्ध झाला नाही, तुमचे मार्क्स त्या ठिकाणी मेरिटनुसार बसले म्हणून तुम्हाला अलॉटमेंट मिळालेली आहे. त्यामुळे फार काही पॅनिक व्हायचं नाही आहे. कोणत्याही कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला, मुलगा असेल मुलगी असेल, ओपनमधनं ॲडमिशन मिळालेलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट लागू आहे, हे आपण या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, अनेक प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस विशेषतः BMSच्या संदर्भानं ते फुल फीची डिमांड करतायत. म्हणजे जे काय साधारण 1.75, 1.85, 2 लाख जी काय फीस असेल ती फीस. तर रिझर्व्ह कॅटेगरीचे विद्यार्थी असतील किंवा मुलींच्या संदर्भानं फुल फीची जर मागणी केली तर मग त्या ठिकाणी विद्यार्थी पालकांना जे तर अडचण होती आहे. परंतु जे आता यापूर्वी ज्यांना ॲडमिशन मिळालेले होते तिसऱ्या राऊंडपर्यंत त्यांना हे माहिती की प्रायव्हेट कॉलेजला बऱ्याचदा फुल फीसची डिमांड झालेली होती. फ्रेश अलॉटमेंट मिळालेल्या मुलांना हा विषय माहिती नव्हता.
परंतु फुल फीस जरी तुम्हाला ते मागत असले तरी ही फीस तुमची जी काय डेव्हलपमेंट फीस आहे ती वगळून शासनाच्या वतीनं ही स्कॉलरशिपची अमाऊंट तुम्हाला 2-3 महिन्यामध्ये परत मिळते. त्यासाठी तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर स्कॉलरशिपसाठी अर्ज भरावा लागेल. म्हणून जरी तुम्हाला फुल फीची पहिले तर तुम्ही कॅटेगरीच्या फीसची रिक्वेस्ट करा. कॉलेजने ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तर मग मात्र आपण फुल फीस भरून देत आपली ॲडमिशन प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण करून घ्यावी. तर हा झाला दुसरा प्रश्न. <clears throat> तिसरा प्रश्न, आत्ता ॲडमिशन मिळालेलं आहे तर हे ॲडमिशन घेऊन यानंतर जर राऊंड झाला तर त्यामध्ये सहभागी होता येईल का? तर याचं उत्तर आहे नाही. ह्या राऊंडचा म्हणजे तसं तर तिसऱ्याच राऊंडचा नियम होता, जे मिळालं ते घ्यावं लागेल, अपग्रेड करता येणार नाही. परंतु यावर्षी अपवादात्मक स्थितीमध्ये शासनाने सुविधा दिली, संधी दिली मुलांना कॉलेज अपग्रेड करायची चौथ्या राऊंडमध्ये. आता चौथ्या राऊंडमध्ये काय गाईडलाईन दिलेलं आहे ऑलरेडी की जे मिळालं ते घ्यावंच लागेल. जर तुम्ही ते कॉलेज घेतलं नाही तर तुम्ही राऊंडच्या बाहेर जाणार. त्यामुळं मॅनेजमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला BMSला ॲडमिशनसाठी जाता येणार नाही. त्यामुळं मिळालेलं कॉलेज स्वीकारणं हेच आपल्या हातातलं एक महत्त्वाचा पर्याय आहे आणि हे राऊंड करून तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये सहभागी होता येणार नाही. केव्हा? की जेव्हा तुम्हाला या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे, तुम्ही घ्या किंवा नका घेऊ. त्यानंतर आता मिळालेले ॲडमिशन घेतले नाही तर पुढील वर्षी नीट देता येईल का? हे खूप मुलांचा प्रश्न आहे. काहींना BHMS मिळालेलं आहे, काहींना BMS मिळालं पण लांबचं कॉलेज मिळालं. तर हा एक प्रश्न कॉमनली विचारला जातोय की आता मिळालेलं ॲडमिशन घेतलं नाही तर पुढील वर्षी नीट देता येईल का? येस, काहीही प्रॉब्लेम नाही. हे जे काही नियम होते हे मागच्या वर्षी होते आणि ते ऑल इंडियामध्ये MCCच्या राऊंडमध्ये जर तुम्ही स्टेट राऊंडला MBBS सोडलं तरचे नियम होते. हे BMS BHMSसाठी किंवा आयुष कोर्सेससाठी हा विषय या ठिकाणी लागू नाही आहे, हे आपण या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, चुकून BHMS टाकला गेलं आहे तर आता BMSसाठी काही पर्याय उपलब्ध आहे का? BMSच करायचं असेल, मार्क्स चांगले होते परंतु चॉईस फिलिंग करताना कॉलेज कोड टाकताना चुकला, मग आता याला पर्याय काय आहे? तर याला पर्याय अदर स्टेटचा पर्याय आहे. महाराष्ट्रात तुम्हाला मॅनेजमेंट कोट्यामध्ये सुद्धा ॲडमिशनला जाता येणार नाही. मिळालेलं BHMS स्वीकारणं पहिला पर्याय, रिपीटसाठी जाणं दुसरा पर्याय, रिपीट करायचं नसेल तर अदर स्टेटमध्ये ॲडमिशन घेणं तिसरा पर्याय. हे महत्त्वाचे तीन ऑप्शन तुम्हाला उपलब्ध आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, यानंतर राऊंड होणार का? अर्थात यानंतर राऊंड होणार. तसं ऑफिशियली 1 डिसेंबर ही NCISMकडनं आलेली अंतिम डेट आहे, परंतु बऱ्याच सीट्स वेकंट राहणार आहेत, अनेक मुलं रिपोर्ट करणार नाही आहेत, अदर स्टेटमध्ये सुद्धा सीट्स उपलब्ध असणार आहेत.
त्यामुळं यानंतर सुद्धा राऊंड होणार. तो ऑनलाईन राऊंड असेल, त्या ठिकाणी सुद्धा कॅटेगरी बेनिफिट राहील. तो शेवटचा राऊंड असेल, त्यानंतर कदाचित स्पॉट राऊंडसुद्धा दिला जाऊ शकतो, पण एक राऊंड होईल अशी आत्तापर्यंतची माहिती आहे. ऑफिशियल माहिती कधी उपलब्ध होईल? तर 30 तारखेपर्यंत ही ॲडमिशन प्रक्रिया होईल. या दरम्यान जर कट ऑफ रिड्यूसच्या संदर्भानं गाईडलाईन आली तर रजिस्ट्रेशन नव्यानं ओपन होतील आणि त्यानंतर तो राऊंड कंडक्ट होईल. किमान त्यासाठी अजून तुम्हाला 2-4 दिवस वाट पाहावी लागेल. त्यानंतर शेवटचा प्रश्न असा आहे की आत्तापर्यंत कॉलेज मिळालेलं नाही आहे, तर पुढच्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येईल का? येस, ऑब्वियसली. जर तुम्हाला आत्तापर्यंत ग्रुप बीमध्ये कुठेही ॲडमिशन मिळालेलं नसेल तर तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये सहभागी होता येतं का? तर याचं उत्तर आहे हो. जर असे मुलं असतील की ज्यांचे चांगले स्कोर होता, परंतु आता सगळ्यांना चॉईस फिलिंगची संधी मिळाली म्हणून अपेक्षेप्रमाणे कट ऑफ रिड्यूस झाला नाही, तर त्या मुलांना अजून एका राऊंडसाठी वाट पाहण्यास काही हरकत नाही आणि त्या राऊंडचे डिटेल्स जे आहेत ते आपल्याला साधारण 1-2 तारखेच्या दरम्यान उपलब्ध होतील. सो एक महत्त्वाची माहिती किंवा महत्त्वाचे प्रश्न म्हणूया, जे पालकांच्या वतीनं आपल्या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये पण होते आणि मला पर्सनली पण बरेच कॉल आलेले होते, तर त्या संदर्भाने आपण हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करतोय. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.